Deepak Patil, Farmsons Agri Solutions चा प्रतिनिधी. आपण आलेलो आहे पिंपळे या गावात शांताराम दादांच्या शेतात. नमस्कार दादा. तर आपण यांना मेटाबोलिस गोल्ड या हे आपण एक पंपाचं यांना फवारणीसाठी दिलेलं होतं. तर दादांच्या तोंडून आपण त्यांचा शब्द, त्यांचं मनोगत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम तुमचा परिचय द्या.
शांताराम भगवान पाटील नाव, गाव पिंपळे, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
Mobile number?
8806034510.
बरं.
दादांनी मला मेटाबॉलिक गोल्ड दिलं होतं एक पंपासाठी.
एक पंपाचं.
मी मारले 9 ते 10 चाच.
हां हां हां
ते ह्या चाच्यापासून आपलं तिकडचं 9 चाच मारलेत, तिकडे मारलेले आहेत.
म्हणजे हे चाच सोडून तिकडे 9 चाच आपण मारलेले आहेत, बरोबर?
रिझल्ट म्हणजे रिझल्ट सेम आहे, फक्त याची फुलपाती कशी गडते आणि जी कैरी आहे याची साईज पण लहान आहे.
हां हां हम्म.
ही जी आपण मारले नाही ते मेटाबॉलिक गोल्ड, त्याने कैरीमध्ये फरक पण आहे आणि गडपाती पण कमी आहे, म्हणजे दिसत नाही, इथं तरी दिसत आहे.
हम्म. हम्म, हम्म. इथं म्हणजे तुमची थोडक्यात तुमच्या फुलपातीची गड होते, बरोबर?
हा, आणि जो आपण हे गोल्ड मारलेलं आहे कमी आहे, म्हणजे किंचित दिसते कुठं कुठं, पण इथं जास्त आहे प्रमाण, इथं प्रमाण कमी आहे,
आणि तिथं तुमचं जिथं मारलेलं आहे तिथं हा जास्त प्रमाण दिसतंय. आणि जे बॉल साईज आहे ती बॉल साईज पण एकदम कमी आहे.
छोटी. आणि आपल्याला जे मारलेलं आहे त्याच्यामध्ये थोडी मोठी साईज आहे.
हा बरोबर. आणि इकडे ओव्हरऑल जे बोंड आहेत ते एकदम कमी कमी लागलेले आहेत.
हा, कमी येत आणि
तर इकडे दाखवू शकता दादा, इकडे दाखवा दादा, हे बघा आपण बघू शकतो इथं ओव्हरऑल बोंडांची साईज पण मोठी आहे, बरोबर?
हो. हम्म.
आपण बघू शकता, असेच नाही की एकच झाड आहे, सर्व झाडांना आपण बघू शकतो. जिथं आपण वापरलेलं आहे तिथं या दादा पुढे या, दाखवा.
हो.
जिथं आपण दिलेलं आहे तिथं असंच नाही की हे झाड आहे, तर बोंडांची साईज पण मोठ्या प्रमाणात दिसते, बरोबर?
हो ना. हम्म.
आणि जिथं आपण वापरलेलं नाही तिथं आपण बघू शकता, दादा दाखवू शकता, तिथं बोंडांची साईज पण एकदम छोटी आहे, फुलपातीची बी प्रमाणात बऱ्याच प्रमाणात घट झालेली, बरोबर?
गड बी पण कमी झालेलं आहे इकडे.
आपण बघू शकता. तर दादा तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना?
काय नाही, मेटाबॉलिक गोल्ड म्हणजे उत्कृष्ट कंपनीची चांगलं आहे बुवा, वापरायला पाहिजे.
हा, इथं शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजेत, म्हणजे तुम्ही वापरून समाधानी आहेत.
हा, हो.
ओके, thank you दादा, धन्यवाद.
हो.